शनिदेव शिंगणापूरला कसे आले, त्यांची या ठिकाणी स्थापना कोणी व कधी केली याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मंदिर परिसर आणि मंदिर परिसरात असलेले नवग्रह मंदिर याची देखील माहिती आपण सविस्तरपणे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मंडळींनो, आज आपण आलेलो आहोत शनि शिंगणापूर येथील शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर संपूर्ण मंदिर परिसर आणि शनिदेवाचं दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी.
शनिदेवाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी आपल्याला या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. आत जाण्यासाठी व बाहेर येण्यासाठी असे आपल्याला दोन वेगवेगळे मार्ग या ठिकाणी दिसून येतात. तर आतमध्ये जाताना आपले ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावे म्हणून संपूर्ण प्रवेश मार्गावरती आपल्याला स्लॅब टाकलेला पाहायला भेटतो. तसेच पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिरात जाण्याच्या अगोदर एका ठिकाणी प्रवेश मार्गावरतीच आपल्याला पाण्याने हातपाय धुण्यासाठीची व्यवस्था या ठिकाणी केलेली पाहायला भेटते. यानंतर आपण थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक भव्य असं प्रवेशद्वार या ठिकाणी दिसून येतं. हे आहे मंदिर परिसरातील भव्य असं प्रवेशद्वार आणि याच प्रवेशद्वाराच्या समोर आपल्याला एक सुंदर अशी प्रतिकृती पाहायला भेटते. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचे एक शिल्प उभारलेलं आपल्याला दिसून येते. दर्शन रांगेतून पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते शनिदेव यांच्या चौथऱ्यापाशी आणि याच चौथऱ्याच्या बाजूला आपल्याला शनिदेवासाठी भक्त भाविकांनी आणलेले तेल ओतण्यासाठी या ठिकाणी जागा केलेली पाहायला भेटते. तर चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या वर तेल ओतण्यासाठी आपल्याला येथे पाचशे रुपयाची वेगळी पावती फाडावी लागते. त्याच लोकांना चौथऱ्यावर जाऊन शनिदेवावरती तेल टाकायला परवानगी मिळते.
शनी शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. येथे शनिदेव स्वयंभू पाषाणात विराजमान आहे. येथे श्री शैनेश्वराचे स्वयंभू जाज्वल्य देवस्थान असून शैनेश्वराची मूर्ती पाच फूट नऊ इंच उंचीची आहे. या मंदिरात असलेल्या दगडी स्तंभास शनिदेवाची मूर्ती मानली जाते. सुमारे दीडशे वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामाभाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य होय. एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला शनिदेव प्रसन्न झाल्याने त्या शिळेभोवती चौथरा बांधला आहे. मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी येथे तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. शनी अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी यात्रा असते. शनी जयंतीस येथे उत्सव साजरा केला जातो. आता आपण जाणार आहोत नवग्रह मंदिर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी. तर बाहेर जाताना आपल्याला वाचन कक्ष आणि ध्यान भवन या नवीन इमारत या ठिकाणी दिसून येतात. तर समोरच आपल्याला देवाचा प्रसाद म्हणून बर्फी आणि लाडू विक्रीचे स्टॉल या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटते. या ठिकाणावरून भाविक घरी जाताना प्रसाद घेऊन जात असतात. तर पुढे आल्यानंतर आपल्याला बाहेर जाण्याच्या या मार्गावरती सुंदर असं एक नवीन इमारतीचं बांधकाम झालेलं दिसून येतं. तर अतिशय मजबूत असं हे खांबांवरती बांधलेली इमारत आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी आल्यानंतर काही वेळ लोक विश्रांती घेतात आणि मग बाहेर जात असतात.
आपल्याला आता एक समोर उंच मनोरा आणि त्या बाजूला काही छोटी छोटी मंदिरं दिसत आहेत. हे ठिकाण म्हणजे नवग्रह मंदिर ठिकाण होय. तर या ठिकाणचा परिसर पाहिल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर असं व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं दिसतंय. अतिशय स्वच्छ असा परिसर या ठिकाणी आहे.
या ठिकाणी आल्यानंतर भक्त भाविक अतिशय श्रद्धेने या नवग्रह मंदिरामध्ये असणाऱ्या नवग्रहांचे दर्शन घेताना आपल्याला दिसत आहे. तर संपूर्ण मंदिर परिसर पाहूया आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो शनि शिंगणापूर येथील शनी देवस्थान या ठिकाणी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिर आणि मंदिराचा संपूर्ण परिसर पाहायला भेटला आहे आणि शनिदेवाचं तुम्हाला लाईव्ह दर्शन देखील या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.